पद्धतीने उपोषणाला सुद्धा आम आदमी पार्टी बसली होती आणि त्यानंतर नगर प्रशासनातर्फे आम आदमी पार्टीला लवकरच हे काम पूर्ण करू असं आश्वासन देखील देण्यात आलं होतं. परंतु आता त्याला बराच कालावधी उलटून गेलेला आहे, तरी देखील अद्यापही नगर प्रशासनाकडनं कुठचीही कारवाई म्हणा, त्या रस्त्याच्या संदर्भात कुठचंही पाऊल अद्याप खोपोली नगर प्रशासनाकडनं उचललं गेलेलं नाही आणि त्यामुळे पुन्हा एकदा गेल्या सहा दिवसापासून खोपोली नगर परिषदेच्या कार्यालयासमोर खोपोली शहर आम आदमी पार्टी आणि त्याचसोबत शेखर जांभळे जे आम आदमी पार्टीचे रायगड जिल्हा अध्यक्ष आहेत, ते गेल्या सहा दिवसापासून खोपोली नगर परिषदेच्या समोर साखळी उपोषण पद्धतीने बसलेले आहेत आणि सासगाव फाटा ते ताकई हा रोड लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावा ही त्यांची मागणी आहे आणि तेथील नागरिकांना, रहिवाशांना न्याय मिळावा हे त्यांचं प प्रमुख उद्दिष्ट आहे. तर या संदर्भातच आता आपण बोलणार आहोत शेखर जांभळे यांच्याशी. तर सर, एकंदरीत मागेही तुम्ही या संदर्भामध्ये उपोषणाला बसलेला होता, तर त्यावेळेला तुम्हाला काय आश्वासनं दिली गेली होती?
खरं तर मे दोन हजार बावीसपासून नगर प प्रशासन प्रयत्न करते वन खात्याची परवानगी आणायचा, परंतु यांना परवानगी आणण्यामध्ये हे सपशेल अपयशी ठरत आहेत. आम्ही नोव्हेंबर महिन्यामध्ये तेरा दिवसीय दिवाळीच्या का काळामध्ये उपोषण केलं होतं. त्यावेळी प्रांत साहेब आणि तहसीलदार साहेब यांनी विनंती केल्यावरती आपण या ठिकाणी जी जत्रा होते यामुळे गोरगरिबांचं नुकसान होऊ नये म्हणून यांनी आपल्याला जे लेखी दिलं होतं त्याप्रमाणे माघार घेतली होती आणि लवकरच रोडचं काम सुरू करू असं यांनी आम्हाला सांगितलं होतं. परंतु आत्ता आपण बघतोय चाल ढकल चालू आहे आणि आजही वन विभागाकडून पहिलं कॉन्क्रीटचा रोड करणार होते, आता डांबरीकरण करतायत, पण त्याकरता पण परवानगी त्यांना आणण्यामध्ये यश येत नाही आहे. त्यामुळे आपण सव्वीस फेब्रुवारीपासून या ठिकाणी हा लढा सुरू केलेला आहे आणि आजपर्यंत खोपोली नगर परिषदेला ही परवानगी.